हाय हॅलो नमस्ते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असेल, नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचं स्पेशल असं ब्लॉग पण बघत राहा.
इकडं सर थोडस.
जे की आता जस्ट ॲक्च्युली एका ताईंची कमेंट होती, तर त्या कमेंटवरून खूप सारं म्हणजे झालं, मला पण खूप सारं वाईट वाटलं. ॲक्च्युली त्यांच्या कमेंटला आहे ना, तिथे आय डीला त्यांच्या नेमच नव्हतं, तर समोरून कोण बोलतंय हे मला समजलं नाही. मला असं वाटलं की कोणीतरी माझ्याच एजचा कोणीतरी जेंट्स असू शकतं असं मला वाटलेलं. तर विषय असा झाला की आधीच्या आधी जेव्हा आपण आधीचा माझा ब्लॉग होता जे की मी माझ्या मामाच्या गावाला गेलेले, भुलेश्वरला गेलेले, तर तिकडं ते विक्की टेंगले दादा, कदाचित तुम्ही सगळे त्यांचे ब्लॉग बघत असतील किंवा त्यांचे रील्स बघत असतील जे की शेत शेतीच्या ह्याच्यावरती असतात. तर आम्ही त्यांच्या घरी गेलेलो. जस्ट असंच ते खूप म्हणत होते की य य य म्हणून जाऊन फक्त एक पाचच मिनिटं बसलेलो आणि आम्ही गावी पण गेलेलो म्हणजे तासाभरासाठीच आजोबांना भेटण्यासाठी. तरी तिकडचं एवढं काही दाखवलंच नाही. त्यांच्या घरी पण आम्ही बरंच म्हणजे एक पाच दहा पाच मिनिटं बसलो आणि उठता उठता सहज माझ्या लक्षात आलं की एक ब्लॉग चालू आहे आपला, की आपण त्यांना ब्लॉगमध्ये घेऊयात. आणि ब्लॉगमध्ये घेतलं, फक्त राहिलं असं की मी बोलले की तुम्ही सगळ्यांनी म्हणजे तुमच्यापैकी कोणी त्यांना ओळखत असेल तर तुम्हीच त्यांचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला जस्ट असंच बघायचं होतं की त्यांना किती ओळखतायत किंवा मग तुम्ही लोक कमेंट कराल त्यासाठी, म्हणून मी तसं बोलले, असं झालं. पण राहिला प्रश्न असा की एका ताईंची कमेंट आलेली की तू त्यांचं प्रमोशन का नाही केलं, तू त्यांचं नाव का नाही सांगितलं. आता ते कॉमन झालंय ना. आता मी माझ्यासोबत कोणी पण रील स्टार असू द्या, मी मागे मुंबईला गेलेले, आरती, अक्षू हल्लेकर अशा बऱ्याचशा होत्या, तरी पण मी तिथे पण त्यांची नावं कधी सांगत नाही. मी तसंच बोलते की ह्यांना जर तुम्ही ओळखत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता मोठ्या सेलिब्रिटींना मी फेमस करणारी कोण आहे असा विषय. <laughs> आणि मी त्यांच्या पण कमेंटला रिप्लाय दिला. आणि अजून काही होतं की जे मला पण थोडंसं हार्ड झालं की जे त्या बोलल्या होत्या की तू शेतात फक्त व्हिडिओ पुरतीच जाते. आता राहिला प्रश्न एक तर पुण्यात आम्हाला शेती नाहीये, शेती आहे ती गावाला, आणि गावी गेल्यानंतर मी थोडंफार शेतात काम करत असते. म्हणजे मी एक तास जर शेतात काम केलं किंवा स्ट्रॉबेरी तोडायला जात असते, बरं करत असते, असं नाही की मी करत नाही. म्हणजे मी महिन्यात चार महिन्यात एकदाच गावाला जाते, पण मी जेव्हा पण जाते त्यावेळेला शेतात जाते, थोडंफार काय ना मला जमतं त्या गोष्टी तर मी करते, असं नाही की. आणि गाया गुरांचं झालं तर मी गावी गेलेले कालच्या ब्लॉगमध्ये, तर मी तिथं धारा काढायला म्हणजे एक जस्ट पाच दहा मिनिटच धार काढली. म्हणजे मी एक ट्राय केला पण मला नव्हतं जमत धार काढायला, कारण मी कधी गाईला टचच केलं नव्हतं धार काढायच्या हिशोबाने, तर मला नव्हतं जमलं ते, पण मी थोडं पण ट्राय केलं. आता सपोज मी एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की माझं माहेर इथलंच आहे पुण्यातलं, मला माहेरी पण शेती नाहीये, तर शेतीचा आणि माझा दूर दूरपर्यंत संबंध नाहीये, तरी पण मी गावी हा संबंध नव्हता.
नव्हता, आत्ता आहे ना.
पण जेव्हा मी माझं नवीन लग्न झालं ना, आम्ही सहा सात महिने गावी होतो, त्यावेळेला पण मी जायचे शेतात, म्हणजे गहू काढायला, बटाटे लावायला, वाटाणा लावायला, अशी बरीचशी कामं केली शेतातली. असं नाही की मी काहीच करत नाही शेतातलं, करायचं म्हटलं तर प्रत्येक गोष्ट जमते. पण आता मी शेती करून रील्स नाही ना करू शकत, आता फक्त मी रील्स पुरतं शेतात जाते. तसं म्हणण्यापेक्षा मी जाते शेतात पण, पण एखादी रील पण काढते. आता सपोज कधी कधी तर मी घरात स्वयंपाक करताना पण रील काढते ना, तसंच शेतात गेले तर तिकडची रील काढते आणि छान वाटतं, म्हणजे न्यू काहीतरी.
पण पण लोकांना वाटतं की तू फक्त रीलसाठी जाते.
हा, तर लोकांना असं वाटतं की मी फक्त रील्स काढण्यासाठी ते करते, असं अजिबात नसतं. मी जर एक तास काम केलं तर मी एक तास ते ब्लॉगमध्ये पण दाखवत नाही, असं आहे ना. पण मी फक्त एक छोटासा पार्ट टाकते, तर तो काही गैरसमज करून घेऊ नका. आणि कामाचं झालं तर खूप सारं काम आहे. आणि एका दादांची पण कमेंट होती की तू मोबाईलमध्ये खूप असतेस, तू शंभूकडे लक्ष देत नाही.
कोण म्हणलं शंभूकडे लक्ष देत नाही?
आज आजच कमेंट होती.
अरे मग शंभूकडे लक्ष द्यायला काय बाहेरची माणसं येतात काय?
हा, आता शंभूकडे लक्ष द्यायला आम्हीच आहे. आणि राहिला प्रश्न मोबाईलमध्ये, आता कालच्या ब्लॉगमध्ये मी मोबाईलमध्ये तुम्हाला काय दिसले माहित नाही, पण मी मोबाईलमध्ये असेच तुमच्याशीच बोलत होते.
आम्ही दोघंच आहे इथं.
आणि मोबाईल हा एक माझा कामाचा भाग झालाय. म्हणजे मी माझं इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक म्हणजे जे माझं काम आहे ना तेवढं सोडून मी मोबाईलमध्ये एक मिनटं सुद्धा टाइम वेस्ट करत नाही. म्हणजे कोणती गेम खेळत नाही, काही वायफट बघत नाही, कोणते गाणे बघत नाही, कोण इवन मी टीव्हीला चार महिने झालं सिरियल पण बघितली नाहीये, है ना. चार महिने झालं मी सिरियल हा प्रकार पण बघितला नाहीये. म्हणजे माझ्या लाईफमध्ये असं झालंय ना आता की मी फक्त प्रत्येक गोष्ट कामापुरतीच करत असते. म्हणजे मोबाईल पण यूज करायचं माझं तेवढंच असतं की मी फक्त माझं काम आहे मोबाईलमध्ये म्हणूनच मी यूज करते. बाकीच्या टाइमपासच्या गोष्टी अजिबात करत नाही, की जे की गेम खेळणं, गाणी बघणं, सिरियल बघणं.
पण तरी पण तुमच्या अशा कमेंट आल्या हिला वाईट वाटतं जरा.
हा, तर मला ते थोडंसं वाईट वाटलं. आणि अजून हे की बघा आमचं कालचं, काल ऍक्च्युली ब्लॉग नव्हता, परवाचा, हा परवाचा ब्लॉग झालेला, त्याच्यात हे दाखवलं नव्हतं कालच्या ब्लॉगमध्ये.
आमचं काम चालू आहे.
काल ऍक्च्युली ब्लॉगच नव्हता काढला, कारण कालची खूप सारी कामं होती. इव्हन गणपती येत आहेत, गणपतीची साफसफाई वेगळी, गणपती मंडळाच्या डेकोरेशनच्या ऑर्डर आहेत, तर त्याचं पण सेटअप करायचं चालू आहे. तर काल तर मी दिवसभरात I think मी फक्त आहे ना व्हिडिओ एडिटिंगला किंवा रील्स टाकायला वगैरेच मोबाईल यूज केला, कारण काल ब्लॉग नव्हता तर आमचं हे चाललेलं कामं सेटअप करायची. आणि राहिला प्रश्न शंभूचा, तर शंभूचं म्हणजे आता एकतर आम्ही घरात दोघंच आहेत आणि शंभू तिसरा, तर आमच्या दोघांव्यतिरिक्त शंभूकडे लक्ष द्यायला कोणी नाहीये.
आणि मग आता कोण लक्ष देणार? आम्ही देणार ना. गावातनं माणसं येतात का लक्ष द्यायला?
हा, तर तर आता लक्ष कोण देणार, आम्हीच देणार आहे. सो असं नका यार कमेंट करून जाऊ.
अरे वाईट वाटलं, वाईट वाटलं,
मग काय.
वाईट वाटलं, खूप जास्त वाईट वाटलं. मग विषय काय असतो, लोकांना फक्त कॅमेऱ्याच्या समोर जे दिसतंय ना त्यांना तेच वाटतं की नाही हे असंच आहे, हे नुसते मोबाईल घेऊन इकडे तिकडे फिरत असतात, हे फक्त फिरत असतात.
हा,
अरे पण सकाळी पहाटे सहाला उठून शंभूचा टिफिन करणं हे ते, रात्रीनंतर हे आम्हाला करायला दोन वाजलेल्या, रात्रीच्या दोन वाजेपर्यंत हे आम्ही करत होतो.
रात्री हा रात्री दोन पर्यंत आम्ही हा हा सेटअप करून सकाळी सहा वाजता परत डेलीच्या रुटीनला, म्हणजे आम्ही रात्रीचं चार ते पाच तास झोपतो, तरी पण तुम्ही म्हणता की तू मोबाईलमध्ये सारखी असते.
त्याच्यानंतर सकाळी सहा वाजता
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, तर तुम्ही माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये नसाल, पण एकतर मी काय माहिती काय असं झालंय ना की मी माझ्या घरच्यांना पण कॉल करायला मला टाइम नाहीये की मी कॉल करून बोलेल किंवा मी
तिकडून महाबळेश्वरवरनं पण मम्मी पप्पा ते स्वतःहूनच करतात, आम्ही कधी फोन करतच नाही स्वतःहून त्यांना.
हा तेच तेच म्हणजे मोबाईल माझा जेव्हा हातात असतो ना त्यावेळेला माझं कामच असतं. मी टाइमपास बिलकुल करत नाही, म्हणजे झिरो पर्सेंट टाइमपास आहे माझ्या लाईफमधला प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी घरात असो बाहेर असो मोबाईलमध्ये असो.
नाही, लोकांचं कसं असतं की त्यांना सहज बोलून जातात, पण त्यांना त्याच्या पाठीमागचं काय काय माहीतच नसतं कसलं काय.
हा तेच, तुम्ही फक्त कॅमेरा बघता की बाबा हे, पण कॅमेऱ्यात आम्ही सगळ्या गोष्टी नाही ना दाखवत की हे एवढं असतं कॅमेऱ्याच्या मागं. शंभूच झालं तर मग शंभूचं प्रत्येक गोष्ट मीच मॅनेज करते, दुसरं कोणी नाही.
त्याचा स्टडी वगैरे कोण गावातनं माणसं नाही येत घ्यायला,
हा आता स्टडी वगैरे आम्ही दाखवू शकत नाही की स्टडी घेतो रोज रोज. जर मी मध्यंतरी दाखवायची पण की शंभू आता स्टडीला बसलाय, पण रोज रोज दाखवून ते तुम्हाला पण बोर होणार ना.
ते तुम्हालाच बोर होणार आणि मग तुम्हीच कमेंट करणार परत, रोजच काय स्टडी घेते काय, तू एकटीच घेते का स्टडी, सारखे दाखविला.
हा हा परत तुम्ही असं बोलणार की हा तूच मोठी स्टडी घेणारी आलीस असं तसं, तर मग ते पण मला योग्य वाटत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं एक गोष्ट असते की मी कधीच असं दिखावा करत नाही की बाबा मी हे केलं, मी ते केलं, मी आज शंभूला असं केलं तसं केलं. मला नाही छान वाटत की बाबा प्रत्येक लेडीज आपल्या मुलाचं संगोपन करत असते, आपल्या मुलांना सांभाळत असते, त्यांचं स्कूल क्लास अभ्यास हे प्रत्येक लेडीज करत असते. मग मी ते दाखवलं तर ते थोडंसं ओव्हर वाटेल की ही काय जगा वेगळं करते का, म्हणून मग मी त्या गोष्टी नाही तुमच्यासोबत शेअर करत. राहिला प्रश्न मोबाईलचा, तर मोबाईल हे एक माझं काम आहे. तुम्हाला माहीत नसेल किंवा असेल, मी आधी जॉबला होते, पण जेव्हापासून मी एक इन्फ्लुएन्सर झाले तेव्हापासून माझं फक्त फक्त आणि काम असतं ते म्हणजे मोबाईलमध्येच. तर मग त्याच्यावरती माझा थोडा फोकस असतो, घरातलं काम करून, डेकोरेशनच्या ऑर्डर करून, प्लस मोबाईलकडे. आणि आपलं साडी कलेक्शन पण आहे, तुम्हाला माहीतच असेल, ते थोडंफार मॅनेज करावं लागतं. तर माझं कामच आता मोबाईलमध्ये, तर असा विचार नका करू की मी घरात लक्ष न देता मी फक्त मोबाईल बघते.
बरं ठीक आहे, आता ते रडका चेहरा कमी कर आणि आपल्याला विषय काय आहे, ह्या मशीनची पूजा करायची आपल्याला.
आणि <laughs> हा तर
ही मशीन त्या दिवशी ऑर्डरला दिली होती, फक्त प्रॉब्लेम असा झाला की त्यावेळेस आम्ही पूजा करू शकलो नाही आणि त्यांनी रेंटने घेऊन गेले होते, पण ही पूजा करायची राहिली होती या मशीनची, तर आपल्याला ह्या मशीनची पूजा करायची राहिलेली, ती पूजा करून घ्यायची.
हा हा तर ही मशीन आहे पेपर ब्लास्टची, जी आधी आधी पण आम्ही दाखवलंय ना एकदा.
हां हां हां.
हा तर पेपर ब्लास्टची मशीन आहे. सो पण आता वाजले जवळपास चार, शंभू आलाय स्कूलवरून आणि माझं घरातलं जरा असं काम राहिले अजून थोडंफार फरशी वगैरे.
हम्म. हम्म. आणि हे तर राहिलेलंच आहे अजून, हे एक पॅनल झालेलं आहे, अजून भरपूर असं आहे.
हा इथंच आणि इथं अजून खूप सारा सेटअप करायचा आहे, म्हणजे घरातल्या गणपतीचा, मंडळाच्या गणपतीचा, प्लस साफसफाई वगैरे बरेचसं राहिले.
हम्म.
त्याच्यामुळे मी थोडंसं ब्लॉग कमी केलेत, का तर ही बाकीची कामं होत नाहीत ब्लॉगच्या नादात, आणि तुम्ही ते साफसफाई बघून नक्कीच बोर होणार आहेत, <laughs> दाखवायचं गरज नाही असं मला वाटतं. तर आता आम्ही चाललोय बांधकामावरती. आणि अजून एका ताईंची कमेंट होती की ते घर कोणाचं आहे, आणि काहींच्या कमेंट होत्या ते घर आहे माझ्या मम्मी पप्पांचं.
काहींच्या कमेंट होत्या की तुझे मम्मी पप्पा आणला तर तुम्ही दोघी मुलीच आहेत, मग ते कशासाठी एवढं करतात, त्यांनी हिंडून फिरून आयुष्यमध्ये राहायचं. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा आम्ही पण त्यांना ते सांगतो.
आम्ही पण तेच सांगत असतो त्यांना.
आणि खूप म्हणजे आहेत ना हल्लीच्या ह्याच्यात त्यांना कोणीच एवढं एन्जॉय करत नसेल एवढं ते करतात. म्हणजे महिन्यातून दोन वेळा तरी ते ट्रिपला जातात बाहेर, पूर्ण इंडिया त्यांचा फिरून झालेला आहे, आता नेपाळला वगैरे गेलेले, म्हणजे तेच भरपूर ते फिरतात, पण तेवढाच लाईफ एन्जॉय पण करतात. आणि राहिला प्रश्न बांधकामाचा, तर आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही नका करू बांधकाम वगैरे, पण त्यांचीच एक हौस आहे की एक इन्व्हेस्टमेंट म्हणून, कारण फिरणं तरी तेवढं शरीराला झेपत नाहीये, मस्त ते महिन्यातनं दोन ट्रिपा करतात, पण ते पण त्यांच्या शरीराला झेपत नाही. तर ते बोलले की एक इन्व्हेस्टमेंट म्हणून आम्ही बांधकाम करतोय, म्हणून त्यांचं ते बांधकाम चालू आहे. बाकी आता आम्ही चाललोय बांधकामावरतीच. कालपासून वीट बांधकाम तुम्ही बघितलंच, आम्ही गावी जाताना वीट बांधकामाचं स्टार्ट झालेला, तर तिथलंच आता काय काय केलंय ते बघायचंय. सो आता आम्ही तिकडंच चाललोय, चला ते बघूया.
त्यांचं बांधकाम आहे पण ते थोडंसं आम्हाला आमच्या जवळ असल्यामुळं आम्हाला लक्ष द्यावं लागतंय.
हा हा आमच्या सोसायटीत आहे, त्याच्यामुळे थोडंफार लक्ष द्यावं लागतं, थोडंफार. ते तर माझं तेवढं पण होत नाही, कारण मला ह्या घरात ना हा हा माझं तर हे घरातनच मला निघता निघणं होत नाही बाहेर, असा विषय.
अरे पाणी मारायला पण जायला जमत नाही आम्हाला, ते सांगतात त्यांचं ते येऊन पाणी मारून जाते. आमचं आम्हालाच कामातनं वेळ भेटत नाही.
हम्म आमचं आम्हीच बिझी, उलट ते तिकडून येऊन पाणी मारतात त्यांच्या बांधकामाला, पण माझं जाणं होत नाही, ह्यांचं पण होत नाही, असा विषय. सो आता आम्ही चाललोय, म्हटलं जाऊन बघून एक राऊंड मारून यावं, काय झालंय कुठपर्यंत झालंय, तर आता ते पण बघूया चला.
हा पण त्याच्यानंतर आल्यानंतर ही पूजा करायची आणि मग मला ही मशीन घेऊन जायचं एक ठिकाणी इव्हेंट आहे, तर तिथं इव्हेंटसाठी.
आणि
तर पूजा केल्याशिवाय मी सोडणार नाही आहे तुला.
हम्म असा विषय. हम्म चालतंय, चला.
चला हां हस जरा नीट नीट स्माईल.
हम्म हम्म मी हसते पण नाही का कधी कधी असं वाटतं की बाबा आपल्याबद्दल काही माहित नसताना जर लोक आपल्याबद्दल काहीतरी बोलले ना, मग मला वाईट वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ताईंनी जी कमेंट टाकलेली, मोठा निबंध लिहून टाकलेला, आणि मला तिथं आयडीचं नावच येत नव्हतं, मला कळलं नाही की समोरून लेडीज आहे जेंट्स आहे की त्यांचं एज काय आहे असं.
अरे नाही त्याचा नाही विषय, लेडीज असू दे जेंट्स असू दे, पण आता ते त्यांचा गैरसमज काय आहे, जे कॅमेऱ्यात दिसतंय ते एवढंच, ह्यांना एवढंच काम आहे.
हा हम्म हम्म आणि ते विकी दादांचं खरं तर मी आहे ना असं खूप उघड उघड प्रत्येकाचं प्रमोशन करते.
अरे बाबा बाबा बाकीचे बी काम असतात, ते तुम्ही सहज बोलून जाता की तुम्ही असं तसं,
म्हणजे मी एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेले तर मी बिनधास्त सांगून टाकते की मी ह्या ह्या हॉटेलमध्ये आले.
आणि तेवढ्यासाठी लोक पैसे घेतात.
हा तेवढ्यासाठी म्हणजे मी पण जर मागितले ना हॉटेलचं नाव घ्यायला तर मला पण लोक पैसे देतील हॉटेलवाले, पण मी एवढा नाही विचार करत की बाबा चालले तर मी सहज नाव सांगून देते की असं असं आहे, मी इथं आली, इथं जेवली असं.
हम्म.
तर प्रमोशनचा मी अजिबात विचार नाही करत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी नाही अडून राहत. आणि त्यांचा तर विषयच नाही काय, ते तर आमचे मेन म्हणजे आमचे नातेवाईक पण आहेत विकी टेंगले, ते एक तर माझ्या मामाच्या घराच्या शेजारी पण राहतात आणि आम्ही त्यांच्या घरी पण जाऊन आलोय. त्यांच्याबद्दल मी त्यांना इन्स्टाला वगैरे सगळीकडे फॉलो करते, युट्यूबला करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्यांची स्टोरी पण टाकलेली, जे की माझे काही फॉलोअर्स आहेत, त्यांचे फॉलोअर्स कमी आहेत तर माझे फॉलोअर्सनी जाऊन त्यांना पण फॉलो करावं, ज्याच्यातनं त्यांचा फायदा होईल. मी असं सहज कोणाच्या पण स्टोऱ्या टाकत असते की बाबा आपल्यामुळे चार लोकांना फायदा झाला तर तेवढंच थोडं तरी पुण्य लाभलं असं. तर प्लीज यार असं नका विचार करू की मी त्यांचं प्रमोशन नाही केलं म्हणून.
हम्म. हम्म. आणि हे सगळं करत असते आणि हे एवढं काम बीम सगळं करून ही थोडी थोडी रडत बी असते अशी.
हा मग मला थोडंसं वाटतं ना की बाबा आपण जर एवढं करून पण आपल्याबद्दल जर कुणी असं बोललं तर
ए बरं ठीक आहे, झाली तुझी बडबड, चल यार ते अजून एक तास म्हणलं तरी रडत बसेल, चल पटकन.
चला. फायनली आलोय आम्ही इथं बांधकामावरती. तर ग्राउंड फ्लोअरला तर काही बांधकाम होणार नाहीये लगेच. ऍक्च्युली इथं ठेवायचंय पार्किंगच. हे निघाले तो वरती. तर आता वरती काय कसं आहे, ऍक्च्युली थोडं थोडंच भिंती झाल्यात, पूर्ण जास्त नाही झालेला, तरी पण दाखवते मी तुम्हाला, कारण काही लोक काहींच्या कमेंट होत्या की बांधकामाचं पण दाखवलं आम्हाला आवडेल बघायला, कुठपर्यंत आलंय काय केलंय ते सगळं डिटेल्स मध्ये.
काय काय चेंजेस करायला लावल्यात ना ह्यांना
हा ऍक्च्युली आम्ही प्लॅन काढलाय, त्यातनं खूप सारे चेंजेस करायला लागतायत. तर आता प्लॅन तुम्हाला आता काहीच कळणार नाही. तिथं हॉल आहे, हा किचन आहे आणि किचन छोटाच धरलाय, जे की ओपन किचन असतो ना असा तसा वाला. आणि इथं आहे दोन टॉयलेट बाथरूम, तिकडे एक बेडरूम आहे आणि आणि इकडे एक बेडरूम आहे छोटा.
तिकडं? हा मास्टर बेडरूम, साधा बेडरूम,
आणि झालेलं असं की आम्ही हे दोन वॉशरूम काढलेले शेजारी शेजारी, काय ते अटॅचच दोन्ही पण.
अटॅच दोन टॉयलेट,
पण नंतर लक्षात आलं इथं बेसिंग केलं ना तर इकडे जायला आतमध्ये खूप गर्दी होईल, म्हणजे जागा कमी राहील, म्हणून आम्ही ह्या परत ह्या विटा काढायला लावल्या आणि हे बाथरूम एक छोटं केलं आणि तिथंच बेसिंगचा पॉईंट करायला सांगितलंय. आणि राहिला प्रश्न इकडचा, तर इकडा विषय असा झाला की आम्ही येईपर्यंत ह्यांची ही भिंत तयार झाली करून एवढी, आणि ही भिंत आम्हाला पाहिजे पाहिजे होती ह्याच लेवलला खाली.
ते ते खालीपर्यंत घ्यायचे आणि तिकडं पण ओपन राहील.
हा इकडं ओपन पाहिजे होतं, ते त्यांनी वरती घेतलंय. सो आता परत ते काढायला लागणार आहे. तो झाला डबल ताप, लवकर यायला पाहिजे होतं आहे ना.
हम्म लॉनमध्ये इथं इथं व्हिडिओ काढायचा प्रोग्राम असतो, पण आत्ता काय व्हिडिओ काढायचा नाही. पण ह्यांनी ह्यांनी लय ताप दिलाय ह्या माणसांनी, हे म्हातारं आहे ना लय ताप देत आम्हाला.
काय करतात ते?
हे कुठे गेलं?
होय काय चाललंय तिथं?
काय करायचं चाललंय? हा कटिंग मशीन चालली ना.
कटिंग चालू आहे.
हा हे यांचं लॉन आहे. दहा वेळा तिथनं आवाज देऊन इकडे या, इकडे या बघायला लॉन. बघू द्या आता कसं लॉन आहे ते.
बरं बस
हा, या आमचं लॉन बघायला.
बघा बरं आता हे इथे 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 इथं बसा.
काम धंदे सोडा आणि इथं बसा माझ्यापाशी, इथं बसा, आहे का नाही?
हा नाही हा
काम धंदे सोडा आणि बसा माझ्यापाशी इथं.
हा हे पण कट केलेलं आहे ना, इकडचं राहिलेलं.
हा बस. हा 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 हा
पण मग आता परत हे फुटणार का अजून ह्याला?
हा, भारी झालं की.
हा
हा
होय
ही लय उच वाजण्यात नसतं. ही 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 कट पाहिजे, बारीक बारीक आहे ना.
होय छोटा पाहिजे का?
फक्त ह्याचं कसं आहे, मध्ये जे अंतर असतं का, की अंतर एखादी चौक आता इथं
करायचं तुला काय करायचं तुला इथं काय करायचंय?
व्हिडिओ काढायचे, गणपती बाप्पा येत आहेत तर गणपतीची मूर्ती घेऊन व्हिडिओ काढायचा राहिलाय.
व्हिडिओ काढायचा राहिलाय, पण हे मात्र नाही शान नाही काढून देत इथं, हाकलून दिला आपल्याला.
आणि
हं.
होय बाबा
म्हाताऱ्याला काय पेढी काढेल, पैसे दिले त्याला काय झालं, त्याला देतं काढून.
हं. पैसे.
भारी लॉन झालंय बा. हे कट झाल्यावर अजून भारी वाटतंय.
हा, कट झाले चांगलं.
हम्म.
बरं चला, शंभू घरी एकटाच आहे, चला.
चला
आपण जाताना केला का बस आहे म्हणलं बस.
अहो ते पोरग बाहेरच खेळते दारात.
बसा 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 इथं, ह्यामध्ये सोडा, बसा इथं.
हा, बस. हा, आता मग काय काम देत देतो कशाच काय काम?
हे काय काम धंदा चालू आहे आपला. हे तुमचा व्हिडिओ काढतोय ना, हे कामच आहे आपलं.
हा.
<laughs> चालू फिरायला.
टिक्का लावा अशा अशी घ्यायचं, टिक्का लावायचा.
इकडं झाली चालू पूजा. हॅलो मशीन शंभू, तुझ्या डबल आहे रे मशीन.
हम्म.
तुझ्या पण मोठी आहे, तुझ्यापेक्षा मोठी पण, तुझ्या हिच्यापेक्षा बी.
माझ्या बी हा मग नाही, माझ्या एवढीच आहे.
हा मोठी झाली रे जरा.
शंभू फुलवा साखर आणा की, साखर राहिली तर ठेवायची.
शंभू शंभू टाक हे कर, त्याला पूजा होऊ दे आधी त्याची.
बरं ठीक आहे. ओ बाबा मी साखर घेऊन आला.
शंभू इव्हेंट आहे ना, शंभू इव्हेंट्स म्हणल्यावर शंभूनी पूजा केलीच पाहिजे.
खरं तर पूजा आधीच करायची होती आम्हाला, पण सुतक होतं मध्यंतरी खूप सारे दिवस, त्याच्यामुळे पूजा करायची राहिली मशीनची. हा झाली ना, पाया पडा.
हम्म झाली पूजा.
थांब मी साखर मांडते.
तर ही अशी आमची मशीन. काय काय बोलला पाया पडून देवाला?
त्यांना सांगा मशीन कसली होती, कारण कोणा कोणाला कदाचित माहित नसेल.
हा हा तर ही मशीन आहे पेपर ब्लास्टची, जे तुम्ही इव्हेंट्समध्ये किंवा स्टेजवरती कुठं असं बघितलं असेल की ह्याच्यातून पेपर येतात बाहेर, फुसफुस फुसफुस जास्त पेपर उडतात.
घे ना तिथं. हा म्हणजे ते छोटेवाले पण असतात, जे छोटे छोटे आपण बर्थडेला उडवतो, आणि हे एकदम मोठं की वन टाइमला ह्याच्यात एक किलो पेपर बाहेर पडणार एवढं.
मोठं. हम्म
तर आज काही ठिकाणची दहीहंडी वेगवेगळ्या दिवशी राहते ना, तर आज पण इथे दहीहंडी आहे. सो ह्या मशीनची ऑर्डर आहे आणि दादा चाललेत आता मशीन घेऊन.
हम्म ह्याची ऑर्डर एकदा झालेली आहे ऑलरेडी, फक्त एवढंच की त्यावेळेस आम्हाला सुतक होतं त्यामुळे त्याची पूजा केलेली नाही आहे.
पूजा राहिली होती.
हां पूजा राहिली होती फक्त, म्हणून आता पूजा केली आणि आता चाललोय ऑर्डरला.
हम्म पूजा राहिली होती करायची.
मला पाया पडू दे.
तर मशीननी तिकडं गाडी पॅक झालेली आहे. इकडं हे सिलेंडर आहे का? हा तो सिलेंडर घेतला. टाटा बाय बाय, लवकर या.
सर पाय घेशील त्याचा
बाय बाय, लवकर या. व्हिडिओ तुमच्या ह्याच्यात काढा. काय राव आणते. तर गेले दादा, गेलेत घरातनं डॉट पाचला. आणि हॉलमधला तर पसारा आहे तसाच, पण माझ्या डोक्यात आहे की आता खूप सारा टाईम आहे माझ्याकडे. म्हणजे आता पाच ते संध्याकाळी स्वयंपाकाचा टाईम डायरेक्ट नऊ दहा वाजता वगैरे, कारण ते काही लवकर येणार नाही. दही हंडी कधी लवकर होत नाही, दहा साडे दहा अकरा पण व्हायला बसले त्यांना. आणि आज शंभूचं ट्युशनला पण सुट्टी आहे, शंभूची टीचर गेली गावाला, सो त्याला ट्युशनला आणाय न्यायचा पण विषय नाही. ब पप्पा दहीहंडीला गेलेत ना मशीन घेऊन, दहीहंडी रात्रीच होती ना म्हणून. तर माझ्या डोक्यात आहे की आजचा दिवस वायाला नको जायला इथून पुढचा तरी. तर आता पाच वाजलेत, बघूयात, कारण साफसफाई माझी राहिली, म्हणलं फळीची भांडी वगैरे घासायला घ्यावीत. म्हणजे विषय झाला आहे तिकडची ती भांडी हे वरचं हे सगळं झाडून झटकून करून, म्हणजे एक ॲटलिस्ट किचन तरी आजच्या दिवसात माझं कंप्लीट होईल अशा प्रकारे. शंभू का रे चमकवतोयस?
फ्रीज वगैरे पण खूप खराब झाले म्हणजे सगळं, कारण कसं होतं आपण रेग्युलर रोज रोजचीच कामं करत राहतो ना, एक्स्ट्रा जे साफसफाई होत नाही. हे कट्टा बिट्टा सगळं घासायला लागणार आहे, धुवून काढायचं आहे. तर आज होईल तेवढं तरी करते, ॲटलिस्ट भांडी भिंडी तरी झाली तरी थोडंसं काम हलकं होईल नंतर करायला. उद्या वगैरे होता दिवस, पण उद्याच्याला मला बरीचशी कामं आहेत, प्रमोशनचे एक दोन व्हिडिओ आहेत, परत गणपती बाप्पाचं शूट करायचं आहे, ते पण नाही अजून माझं झालेलं, कारण आता गणपती बाप्पाचा ट्रेंड येतोय म्हणजे ते शूट करणं पण महत्त्वाचं आहे. तर असा विषय. तर उद्याचा दिवस ठीक आहे, आज काही शूट होऊ शकत नाही कारण ते गेले तिकडं पप्पा शंभूचे, म्हणून मग म्हटलं आता करावं. तर आता फळीची भांडी घासताना तर ऑफकोर्स हा होय एवढा वेळ खेळला ना पोरगा, स्कूलवरून आल्यापासून कंटिन्यू खेळते का, तर उद्याच्याला सुट्टी नाही का संडे म्हणून.
मला पुन्हा घाम आलाय.
तर आता फळीची भांडी घासताना सगळं मी दाखवणार नाही आहे, बघू काढते आधी पसारा आणि मग लास्टला एंडिंगलाच दाखवते कसं आहे ते. चला, असं पहिलं सुरुवात करणार त्याच्या आधीच मला आठवलं की मला जायचं आहे बांधकामावरती चहा घेऊन कामगारांना. तर मी त्यांना सांगून आले येताना की मी चहा घेऊन येते आणि घरी आल्यानंतर विसरले. तर आता जवळपास सव्वा पाच वाजून गेलेत. तर मी बनवला इथं चहा आणि हे कप्स घेऊन मी जाते, त्यांना आधी चहा देऊन येते आणि मग तिथून पुढं बघूयात साफसफाईचं. <laughs> शंभू येतोयस ना तू? चलो. आणि एक मुलगा बघा, एका मुलाचं इकडं खात खात चाललंय लॅपटॉपवरती काहीतरी बघायचं काहीतरी, आणि काय करतो मला माहीत नाही. म्हणजे ते लॅपटॉप वगैरे मी तर कधीच बघत नाही, ओपन करून पण बघत नाही, पण हा काहीतरी त्यात बघत असतो काहीतरी, म्हणजे काही चुकीचं नाही बघत, ते कार्टून वगैरे तसं काहीतरी. पण पोरांना एक तर टी व्ही पण नाही ना, एक तर मी त्याच्या हातात मोबाईल पण देत नाही, मग त्याला काहीतरी बघायचं असतं, कारण घरात बसून बोर होतं, खेळायला दुसरं कोणी नाही आहे, म्हणून मग तो बसतो लावून. <laughs> तर बघा तिकडे चहा देऊन आलो. आता शंभूचं चालू झालं, मम्मा दूध बिस्किट खायचंय, तर दूध बिस्किट खायचा पण टाइम झालाय जवळपास.
मम्मी बघ, पुन्हा साईज उचलली.
आणि शंभूला आवडतं साईचं दूध, हां खावा खावा. आणि झालं असं की माझं भांड्यांना काही मुहूर्त लागाना, जवळपास आता सव्वा सहा वाजल्यात. तिकडे बांधकामावरती खूप सारा वेळ गेला आणि तिकडे मी मोबाईल नव्हता नेला, त्याच्यामुळे काहीच नाही दाखवलं. आणि आता सव्वा सहा वाजलेत, माझं भांडी कधी होत आहेत माहीत नाही. आता बसली मी पण याच्यासोबत दूध बिस्किट खायला. तर बघा घड्याळात वाजलेत जवळपास नऊ रात्रीचे आणि अजून माझं एवढे भांडे घासायचे. आणि तिकडं हॉलमध्ये बघा पसारा सगळा भांडे सुकायला ठेवलेत फॅनखाली. आणि शंभूला खूप भूक लागली, सो त्याला दिलाय डोसा आणि चटणी मायोनीज करून. ॲक्च्युली झालं असं की आज शंभूला सकाळी टिफिनलाच इडली हवी होती, म्हणून मग इडलीचं पीठ होतं भिजवलेलं, मग त्याचे त्याला आत्ता डोसे, टिफिनला इडली दिलेली आणि आत्ता डोसे करून दिले. तर त्याचं तर टंकी फुल आहे. मी अजून माझ्यासाठी काही स्वयंपाक नाही केलेला, तो जेवलाय. आता स्वयंपाक करून खायला पण नको वाटते, कारण खूप सारं काम आहे. जर स्वयंपाक करत बसले तर परत एकदा स्वयंपाक, परत त्याची भांडी, परत किचन कट्टा आहे ते सगळं. आणि नऊ वाजलेत, बराचसा उशीर झालाय. तिकडं मांडणी पण पूर्ण रिकामी केली, घासून घुसून ठेवली आणि मग खूप उशीर होईल म्हणजे जर स्वयंपाक करून जेवत बसले तर. आणि दादा गेलेत बाहेर, ते तर बाहेरूनच जेवण करून येणार आहे. सो मी काय आता स्वयंपाक करणार नाही आणि जेवणार पण नाही. आज जेवणाला टोटली सुट्टी देणार आहे, कारण खूप सारा पसारा आहे मला. म्हणजे हे होता होता दहा अकरा वाजतील आणि तिथून पुढं ते लावायचेच परत पुसून, अरे ते होता होता लय उशीर होईल, त्याच्यामुळे आज स्वयंपाकाला सुट्टी. शंभुडीचं पट्टा मी भरला ना बाबू, हम्म? अय टंकी फुल कसे झालेला डोसा?
भारी.
भारी. हम्म, भारी. आता जेवलास तर झोपून घ्या काय. हा, उपाशी म्हणजे उपाशी म्हणण्यापेक्षा मी जेव्हा आता गेलेले गावी त्यावेळेला तिकडून खरवस आणलेला आणि मला मम्मीने खरवस शिजवून पाठवलाय. तर माझं चालू आहे भांडी घासता घासता एक एक चम्मच खरवसता खायचा. हेच आजचं माझं जेवण. तर बघूयात किती उशीर होतोय, दादा कधी येतात काय, त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला बघा हे इकडं पसारा, हा इथं भांड्यांचा पसारा, हा इकडे डेकोरेशनचा पसारा, म्हणजे तो हॉल पूर्ण फुल पॅक आहे. हॉलमध्ये यायचा विषयच नाही काय. गेट वगैरे लावते आम्ही दोघंच घरात. <laughs> तर बघा आता वाजलेत घड्याळात डॉट अकरा रात्रीचे आणि जवळपास माझं सगळं घासून म्हणजे खाली इथं मी भांडी काढलेली ती बऱ्यापैकी झालेत घासून. मांडणीला पण तिकडे बऱ्यापैकी चढवलेत कोपऱ्यात बघू शकता. बाकी इथं पसारा आहे. आता फक्त राहिला आहे हा वाला सेट, बरण्यांचा सेट घासायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सेटला खूप सारे कमेंट येतात की ताई कुठून घेतला, तर हा सेट मी मागवलेला मीशोवरून. पण विषय असा आहे की ह्याच्यात म्हणजे खूप युजफुल आहे हे सगळं. हे असं मूव होतं आणि ह्याच्यात छोटं छोटं म्हणजे लागणारं सामान कसं आपलं किचनवरती राहतं, हाताला येईल असं. पण हे घासायचं लय म्हणजे लय जीवावर येतं. म्हणजे ही प्लेट पण एवढी धूळ बसते ह्याच्यावरती, ह्या तिन्ही प्लेटवरती, आणि हे प्रत्येक आहे ना बरणी एक एक काढून घासायची लय जीवावर येते. पण आता हे हाऊस घेतलं हाऊस तर ते घासायला लागणार आणि ते खूपदा घासायला लागतं. म्हणजे मी बाकीची एक्स्ट्राची भांडी काढते ना त्याच्यात हे दोनदा तरी होतं तेव्हा एकदा सगळी भांडी घासायची असतात, कारण हे खूप किचनवरती पण आहे, त्याच्यामुळे तेलकट आणि खराब पण होतं आणि खूप मग खराब झालं की ते घाण दिसतं. <laughs> त्याच्यामुळे ते सारखं सारखं घासायला लागतं. आणि शंभुडीने बघा एक मुलगा इकडं झोपलाय आणि नुसता झोपला नाही आहे तो, घोरतोय. म्हणजे एवढे पोरं दिवसभर खेळून खेळून एवढी दमतात की अक्षरशः घोरतात फार मोठ्या माणसासारखी. आणि अजून दादांचा काही तपास नाही आहे. आता वाजलेत अकरा, कॉल केलेला पण ते अजून बोलले की वेळ लागेल, म्हणून मग म्हटलं ठीक आहे. मला तर खूप झोप आली, माहीत नाही म्हणजे माझा रोजचा टाईम उशिरा असतो झोपायचा, पण आज कशी घरात एकटीच आहे, शंभू पण झोपला, त्याच्यामुळे मला पण झोप यायला लागली. अजून हॉलमध्ये डबे ठेवलेले तसेच्या तसेच आहेत. अजून हे सामान भरून ह्याच्यात सामान भरून हे लावायचेत मांडणीला, पण मला पण खूप झोप आली. पण म्हटलं आता दादा येईपर्यंत ते येईपर्यंत कसं तरी जागते आणि हे घासते, मग बघू झोपायचा सामान वाटलं तर उद्या लावणार आहे. <laughs> आता वाजले जवळपास साडेबारा, अजून तरी काय दादा आलेले नाही आहेत. काय बाबू, हां काय झालं? स्वप्न पडलं का? काय झालं? झोप ना, झोप. स्वप्न पडलं का? हां झोप. काय स्वप्न पडलं बाबीला? हां झोप बदमाश, <laughs> झोपेतच रडतोय मम्मा करून. दिवसभर पोरं काय काय मोबाईलमध्ये बघतात, ते लॅपटॉपवरती बघतो किंवा काय काय पोरांच्या गप्पा ऐकतो, ते स्वप्न तिथं आणि खेळलेलं वगैरे असं. तर बघा अजून तरी काय दादांचा तपास नाही, आता येतीलच ते. तर आता मला तर लय झोप आली, कंट्रोलच होईना झोप. भांडी झाली सगळी घासून लावलीत, पण काही काही राहिलेत, पण आता कंट्रोलच होईना. सो आता मी झोपते आणि हो ब्लॉग एडिट करायला लागेल, तर तो उद्या बघायला भेटेल, नाही तर राहून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सकाळी जे कमेंटवरून बोलले ना, तर त्या ताईंना खरंच खूप सारं सॉरी. ॲक्च्युली मी जेव्हा पण तुम्ही कमेंट करता ना त्यावेळेला तुमचं एकतर नाव पण दिसत नाही किंवा तुमचं एज पण मला कळत नाही की समोरची व्यक्ती एजड आहे की माझ्यासारखीच आहे असं समजत नाही ना, म्हणून त्याच्यामुळे मी एक रँडमली ॲन्सर दिलं त्यांना. पण त्यात काही च चुकीचं नव्हतं, म्हणजे राग येण्यासारखं तर नव्हतं, तरी पण जर तुम्हाला वाईट वाटलं असेल तर मी मनापासून तुमची माफी मागते. आणि असंच खूप सारं प्रेम देत जावा आणि हो म्हणजे अशाही कमेंट करत जावा की मला पण समजेल ना की माझ्याकडून काही चुका होत असेल तर मग त्याला मला दुरुस्त करता येईल असं. पण आज आज ह्या दोन कमेंटचं मला खूप वाईट वाटलं, त्याच्यामुळे मला रडायला पण आलं की काही नसताना पण त्या कमेंट आल्यात, म्हणजे ती मी तशी नसताना पण तशा जर कमेंट आल्या तर मग थोडंसं वाईट वाटणार ना, असं आहे. सो बाकी तर काही चुका काही काही कमेंट येतात ना तर मग मला पण जाणवतं हा बाबा खरंच ही गोष्ट माझ्याकडून चुकते, ती सुधारावी असं. सो चला आता खूप झाली बडबड त्यावरून. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night.